नमस्कार, स्वागत आहे तुमचं मोहक रेसिपीज या आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. आज आपण एकदम सोप्या पद्धतीने डायरेक्ट कुकरमध्ये व्हेज पुलाव करणार आहोत. चला तर मग अजिबातही वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. व्हेज पुलाव करण्यासाठी इथे एक वाटी बासमती तांदूळ घेतलेले आहेत. जे आपण बिर्याणीसाठी तांदूळ वापरतो तोच इथे वापरलेला आहे. या बिर्याणी राईसमुळे पुलाव एकदम मोकळा मोकळा तयार होतो. आता हे तांदूळ दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. दोन पाण्याने तांदूळ स्वच्छ धुवून घेतल्यानंतर यामध्ये गरजेपुरते पाणी घालून 15 मिनिटासाठी भिजत ठेवून देऊया. 15 मिनिटानंतर पुलाव फोडणीला देण्यासाठी इथे कुकर गरम करत ठेवलेला आहे. त्यामध्ये थोडंसं तेल घालून घेऊया. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर यामध्ये एक लवंग, एक दालचिनी, एक मिरे, एक तमालपत्राचं पान, एक हिरवी वेलची, एक मसाला वेलची घातल्यानंतर हे सर्व खडे मसाले एखाद मिनिटासाठी तेलामध्ये चांगले परतून घेऊया. मसाले चांगले तेलामध्ये परतल्यानंतर यामध्ये फरसबीचे थोडेसे काप, थोडेसे गाजराचे काप, थोडेसे फ्लावरचे काप व थोडेसे मटारचे दाणे यामध्ये घालून घेऊया. या व्हेज पुलावमध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या वापरू शकता. या भाज्याही आपल्याला एखाद मिनिटासाठी तेलामध्ये चांगल्या परतून घ्यायच्या आहे. त्यानंतर यामध्ये एक चमचा आलं लसणाची पेस्ट घालून घेऊया. आपल्याला ही आलं लसणाची पेस्टही चांगली परतून घ्यायची आहे. त्याचा उग्रवास जाईपर्यंत ही पेस्ट आपल्याला परतायची आहे. त्यानंतर यामध्ये भिजवत ठेवलेले तांदूळ एका चाळणीमध्ये निथळत ठेवलेले होते, ते तांदूळ यामध्ये घालून घेऊया. कधीकधी आपल्याला खूप जास्त गडबड असते, तर अशा वेळेस 15 मिनिट तांदूळ भिजवण्यासाठी वेळ नसेल तर नुसते तांदूळ भिजवून त्यामुळे एखाद्या चाळणीमध्ये निथळत ठेवले तरीही चालू शकेल. परंतु थोड्या वेळासाठी जरी तांदूळ भिजत ठेवले तर तांदळाचा प्रत्यक्षित चांगला फुलतो. तांदूळ घातल्यानंतर हे तांदूळही चांगले परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये ज्या वाटीने आपण एक वाटी तांदूळ घेतले होते त्याच वाटीने इथे 2.5 वाटी पाणी गरम करत ठेवलेलं होतं, ते पाणी यामध्ये घालून घेऊया. तुम्हाला जर पुलाव खूप जास्त सुट्टा आवडत असेल तर यामध्ये तुम्ही एक वाटी तांदळासाठी 2 वाट्या पाणी घातले तरीही चालू शकेल. परंतु खूप जास्त सुट्ट्या पुलावामुळे सुद्धा खाताना अगदी घास बसल्यासारखे लागतात, त्यामुळे मी इथे 2.5 वाटी पाणी वापरलेलं आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊया. आता कुकरला लगेचच झाकण लावून फक्त एकच शिट्टी होऊ द्यायची आहे. फक्त एका शिट्टीमध्येच पुलाव चांगला शिजतो. कुकरची एक शिट्टी झाल्यानंतर लगेचच गॅस बंद करून घेऊया. कुकरमधील वाफ पूर्णपणे गेल्यानंतर इथे या भांड्यामध्ये एक चमचा तुपामध्ये 7 ते 8 काजूचे काप चांगले तळून घेतलेले आहेत, तर हे काजू तुपासकटच यामध्ये घालून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपला एकदम सुटा तरीही मऊसूत असा व्हेज पुलाव रेडी झालेला आहे. हा पुलाव तुम्ही असाच खाल्ला तरीही खायला खूप छान लागतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.